हॅलो, नमस्कार. नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये आता रात्रीच्या मी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. का तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळा आमच्याकडे आता असतो, पालखी झाल्याच्या नंतर ना, पौर्णिमेच्या अगोदर असतो. तर त्यासाठी आज आमच्याकडे बैलपोळ्यासाठी म्हणजे आम्ही इकडे बैलपोळा वगैरे काही पूजत वगैरे नाही आहे, काही नाही. फक्त नैवेद्य देवाला करतो आणि खातो, पुरणपोळ्या बनवतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो आणि खातो. तर आज तसंच मी पुरणपोळ्या बनवल्या आहेत, त्यासाठी लेट झाल्या. का तर पुरणपोळ्या फुल अँड फायनल सगळ्या बनवून झालेल्या आहेत. आणि आत्ता मी 7:30 वाजता मी व्हिडिओ घरा स्टार्ट केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले, कसं कसं बनवले, किती काय ते ते बनवलेलं आहेत. मी अजून ह्याच्यामध्ये काय टाकलेलं नाही आहे. आणि इकडे बघा दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि इकडे गुळवणी केलेलं आहे. आणि इकडे आमटी गरम होते, मस्त अशी कट आलेला आहे आमटीला. बघा छान अशी मी आता गरम करायला ठेवलेली आहे ही. दूध गेलं माझं तिकडे. तर इकडे आमटी गरम करायला ठेवलेले आहे. इकडे आहेत भजे, भजे करून ठेवलेले आहेत मस्त तिखट. आणि इकडे कुरड्या तळलेल्या आहेत. इकडे थोडंसं शिल्लक राहिलेलं पुरण ठेवलेलं आहे आणि इकडे पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. तर बघा अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. 10च पुरणपोळ्या 9 का 10च बनवलेल्या आहेत मी पुरणपोळ्या. आणि इकडे भात बनवलेला आहे. माझ्या मुलांना भात, आमटी भात खूप आवडतो, तर त्यासाठी मी आमटी भात इकडे बनवलेला आहे. भात जास्तच बनवला आहे. इकडे जरा पीठ पडलं आहे, अजून साफ केलं नाही, अजून हे गरम करायला चाललं आहे. तर अशा पद्धतीने आमचा आज बैलपोळा, आमच्याकडे अशा बैलपोळा स्पेशल अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आम्ही. आणि गावाला म्हणजे आम्ही बैल वगैरे इकडे नाही आहे आमच्याकडे. इथले लोक श्रावण महिन्यात साजरा करतात बैलपोळा, श्रावणी पोळा. त्याच्यामुळे बाजारात वगैरे बैल वगैरे विकायला नाही भेटत इकडे. कधी भेटतात श्रावणमध्ये, का तर इकडे लोक जास्त सर्रास पिठोरीला, पिठोरी अमावस्याला म्हणजे श्रावणी बैलपोळा साजरा करतात. आणि आमच्याकडे पण अर्धे लोक श्रावणी करतात, अर्धे लोक आत्ता करतात. काय माहिती पहिली परंपरा काय असेल ते. माहेरी पण आमच्या आजच असतो, सासरी पण आजच असतो. तर बैलपोळा, तर पालखी गेली की लगेच बैलपोळा असतो. तर सुजाची त्याच्या गावची पद्धत असते, त्याच्यामुळे बैल वगैरे भेटत नाही इकडे. आणि पूजा पण वगैरे नाही करत आम्ही, फक्त देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो. आणि बैल भेटतच नाहीत मग इकडे. इकडे फक्त भेटतात कधी ह्याला पिठोरीला भेटतात, श्रावणी पोळ्याला भेटतात. त्याच्यामुळे मग आम्ही नाही करत काय. गावाला बैल वगैरे नाही आहेत, गाई वगैरे आहेत त्याला पुजतात, बाकी गाई गुरं आहेत त्यांना पुजतात. तर आहे ते सण आपले केले पाहिजेत. म्हणजे असं म्हणजे आम्ही पर्सनली आम्हाला असं वाटतं का सण आहेत ते करायला पाहिजेत. आम्ही जर नाही केले तर आमच्या मुलांना काहीच माहिती पडणार नाही. काही नाही केलं तरी मी सण आहे म्हणून आज पुरणपोळी वगैरे बनवतो. विचारतात मुलं की मम्मी आज का पुरणपोळी बनवले, तर बरं आज बैलपोळा आहे, तर बैलपोळ्याचं पण पोरांना एवढं माहिती नाही, का तर गावाला नसल्यामुळे एवढं त्यांना काय माहिती नाही. तर त्यांना खूप सांगावं लागतं हे असं ते तसं, मग त्यांना लक्षात येते. मग पुढच्या बरोबर बैलपोळा असेल तर मग म्हणतात हां गेल्या वर्षी तो केलेलं ना, असं केलं तर तसं केलं तर हे केलं तर.
म्हणजे त्याच्यामुळे तर निदान त्यांना सणाची माहिती होते. आमच्या म्हणजे गावाला आम्ही 12 महिने इकडेच असतो आणि इकडचे सण आणि ती गावाकडचे सणांमध्ये खूप सारा फरक. म्हणजे गावाला कुठले सण, इकडे कुठले सण नाही, फक्त गणपती, कुठे पित्रा अमावस्या, काही काही छोटे थोडेसे 4-5 सण करतात. आणि गावाला आमच्या 12 महिन्याचे सण सगळे करतात. मग आपल्या मुलांना आपले सण हे माहितीच पाहिजेत. त्याच्यामुळे फक्त आम्ही ना सण म्हणजे पुरणपोळ्या वगैरे बनवतो, जे शास्त्र आहे ते करतो. आता नागपंचमीला पण कुठे इकडे काही सण वगैरे काहीच नाही, लोक जात नाहीत कुठे, काहीच नाही बायका वगैरे. पण आम्ही सण वगैरे करतो मस्त आणि उपवास वगैरे धरतो, सोडतो. इथे वारूळ वगैरे काहीसुद्धा नाही आहे, कुठे जात नाही. संक्रांतीला पण इकडे वसत वगैरे नाही तर हसतात बायका आम्हाला. पण आता त्यांना माहिती झाले त्याच्यामुळे आता काही नाही हसत ते. पहिले हसायचे येड्यासारखे बघायचे आमच्याकडे तोंडाकडे असे बघा येड्या या बायका तयार होऊन वगैरे कुठे चालले. तर गावाला कसं सण असे नागपंचमी, संक्रांती हे बायकांचे सण असले की बायकांचा उत्साह असतो. इकडे असं काहीच नसतं, आम्हाला खूप कंटाळा येतो. मग का तरी हे लोक असे म्हणजे असं बायका असले की आपल्याला कसं हुरूप येतो, उत्साह येतो, हे करू ते करू. तर इकडे तसं काहीच नसतं. त्याच्यामुळे आम्हाला पण असं सणावाराचं काहीच वाटत नाही. फक्त पुरणपोळ्या बनवतो, कधी कधी काही दुसरंच बनवतो. मग कुठे काय काय असं गोड पदार्थ वगैरे बनवतो. असे नेहमी नेहमी पण पुरणपोळ्या खाऊच वाटत नाही. मुलांना तर अजिबात पुरणपोळ्या आवडत नाही एवढ्या म्हणाव्या अशा. थोड्याफार खातात, जास्त खात नाही. त्याच्यामुळे आम्हाला पण पहिलं खाऊ वाटायची पुरणपोळ्या, पण आता खाऊच वाटत नाही. त्याच्यामुळे बनवायचा पण मूड तेवढा होत नाही. पण सणा खातर का तर सण आहे आपल्यामुळे, आपल्या मुलांना पण. आणि सण असल्यामुळे काहीतरी असं केलं की मग असं वाटतो काहीतरी सण आहे असं तसं. नाही तर मग आम्हाला म्हणजे आम्ही पण करतो मग आवडीनं. त्याच्यामुळे तर असं त्याला आता आम्ही जेवतो. आणि आजचा आमचा पुरणपोळीचा बेत आहे मस्त. तर आता कोणाचं पोट भरेल नाही भरेल, आता पुरणपोळी असली की मिस्टरांचं वगैरे पोट भरत नाही आहे गोड, त्यांसाठी 1-2 चपात्या पण करावं लागतात. मग आज काय चपाती वगैरे केलेली नाही मी, कधी कधी करते, कधी कधी नाही करत. तर बघू आता, तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवू, नंतर आम्ही जेवतो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, राहिलेला व्हिडिओ उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो उद्या सकाळी भेटू. ताट इकडे झालेलं आहे सगळे बघा. कोण दूध खाणार नाही त्याला दूध, खाणाऱ्यासनी दूध, कुरड्या, भजे, भजे. तर बघा इकडे ताटं चौघाचे 4 ताटं झाले. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाला. इकडे प्रथमेशने स्टार्ट केलेलं आहे जेवायला. भजावचा पहिला मारलेला आहे. ते बघा इकडे माझं ताट, मी आणि ओंकार आम्ही दोघं दूध खात नाही. हे बाकी हे दोघांना आणि इकडे हे दोघांना. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी जेवण बनवायला घेतलेलं तेव्हा म्हणजे जेवण वगैरे थोडंसं झालं होतं बनवून आणि मी काहीतरीच करायला लागलेली. एक भाकरी का 2 भाकरी मला टाकायच्या होत्या. तर इकडे मी पापड वगैरे तळलेले होते बघा. तर मुलांना खाण्यासाठी पाऊस येत होता म्हणून तर सगळं तेल अख्खं किचन सॉरी गॅसवरती उडलेलं होतं. तर आज दिवसभरामध्ये पाऊस पण येत होता खूप सारा. तर असं काहीतरी खाऊसं वाटतंय पावसाचं असं तळलेलं वगैरे तेलकट छान असं, तर बनवलं वगैरे दुपारी खाल्लं पण. आणि ती ब्लाऊज वगैरे होतं ते पण शिवून दिले. अर्जंटमध्ये होते, पंढरपूरला जाणारे होते, त्यांचे ब्लाऊज होते ते मी दिले. काही लोक वारी झाल्याच्या नंतरसुद्धा जातात पंढरपूरला, का तर वारीमध्ये अगोदर दर्शन होत नाही म्हणून जातात, तर त्यासाठी तर असं होतं. आणि मुलांचा अभ्यास पण खूप चालू आहे, तर असू द्या. आता नवीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटूच आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करते मी. जर काही चुकत असेल तर नक्कीच माफ करा आणि आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा. तर आपण हा व्हिडिओ ह्याच नोटवरती थांबू. नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. बाय.